सस्ते असतील, आल्हाट असतील, बोराटे असतील, संपूर्ण moshi गाव एक आलेले या निवडणुकीसाठी. सरवलीतून सुद्धा चांगला प्रतिसाद आहे, डुडगावमधून चांगला प्रतिसाद आहे. आता 100% ज्यांचं सरकार आहे त्यांनी DP आणला, TP आणला, टाकायचा त्यांनी, परत सोडवायचा, त्याचा GR नाही.
हो हो,
लोकांना वेठीस धरलं आहे, दडपशाही, गुंडेशाही, की आम्ही काही पण करू शकतो. लोक घाबरत नाही. मतदानाच्या स्वरूपात लोक त्यांना उत्तर देणार 100%. BJPमध्ये गेलं म्हणजे असं काय निवडून येणं असं शक्यता नाही. पण ते म्हणायचे की नाही, तिथं दगड जरी उभा केला तरी 100% BJP निवडून येणार. आज मार्केटमध्ये आम्ही संपूर्ण प्रभागात फिरतोय घरोघरी, तर नागरिक म्हणतात की ते भ्रष्टाचारी आम्ही मत देणार नाही. 2017 नंतर सगळं बिघडली का नाही, तर कर्जबाजारी झाली ना, मग हे कळलं ना जनतेला आता.
बरोबर, निश्चित निश्चित निश्चित. नमस्कार, नव महाराष्ट्र नेटवर्कमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण पाहतोय महापालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली सध्या पाहायला मिळून येते. तसं बघायला गेलं तर आज आम्ही भोसरी विधानसभेतील प्रभाग क्रमांक 3 मध्ये उभा आहे. प्रभाग क्रमांक 3 मध्ये जे आहे ते सध्या आता चुरशीची लढत होतीये, कारण सध्या आता ह्या निवडणुकीमध्ये जे आहे ते सध्या धनंजय भाऊ आल्हाट असतील किंवा ह्या निवडणुकीमध्ये नसणार आहेत त्यांच्या जागी सध्या तसं बघायला गेलं तर सध्या आता प्रकाश शेठ आल्हाट हे निवडणुकीमध्ये उभा आहेत. तसं बघायला गेलं तर सध्या जे महापौर होऊन गेले सध्या पाहायला मिळून येत आहेत त्या महापौरांच्या विरोधामध्ये स्वतः प्रकाश आल्हाट यांनी रणशिंग फुकलंय. त्यामुळे माझ्यासोबत आहेत प्रकाश आल्हाट. यांनी देखील सध्या या moshi भागामध्ये गेल्या अनेक कित्येक वर्षापासून या प्रभागाचं नेतृत्व केलंय. सामाजिक कार्याच्या माध्यमातून त्यांची ओळख आहे. त्याच्यामुळे माझ्यासोबत आहेत प्रकाश भाऊ आल्हाट आहेत. भाऊ, काय सांगाल? खरं तर तसं बघायला गेलं तर पुढे असा एक बलाढ्य असा एक नेता आहे, महापौर आहे, त्या महापौराच्या विरोधामध्ये तुमची थेट लढत आहे, कसं पाहता?
नमस्कार. मुळामध्ये मी 10 वर्षापासून या भागामध्ये सामाजिक कार्य करत आहे आणि मला सामाजिक राजकीय वारसा आहे. आमचे चुलते कैलासवासी गेनबा बाबुराव आल्हाट, त्याच्यानंतर आमच्या वहिनी नगरसेविका मंदाताई आल्हाट, आमचे बंधू हवेली बँकेचे माजी चेअरमॅन उत्तम शेठ आल्हाट हे समाजामध्ये काम करतात. आणि मी सुद्धा स्वतः 10 ते 12 वर्षापासून समाजात काम करतो आहे. तर एक लोकशाही पद्धतीने आम्ही निवडणूक लढतो आहे. समोर कोण येणार आहे याची काय आम्हाला कल्पना नसते ना. राष्ट्रवादी पक्षातून आम्ही काम करतो आहे, अजितदादाच्या मार्गदर्शनाखाली, विलास शेठच्या मार्गदर्शनाखाली, अजित भाऊ असतील.
पुढं कुणी असो त्याला उत्तर मिळणार निवडणुकीच्या रिंगणात, मतदान स्वरूपी नागरिक त्याला उत्तर देतील.
हो, 100% नागरिक उत्तर देणार ना. आम्ही सर्वजण लोकशाही पद्धतीने लढतो आहे. सस्ते असतील, आल्हाट असतील, बोराटे असतील, संपूर्ण moshi गाव एक आलेले ह्या निवडणुकीसाठी.
moshi गाव एक झाले संपूर्ण
हो, संपूर्ण moshi गाव एक झाले आणि सरोलीतून सुद्धा चांगला प्रतिसाद आहे, डुडगावमधून चांगला प्रतिसाद आहे. त्याच्यामुळं समोर कोण आहे याच्यापेक्षा आपण नागरिकांकडं मत मागणे आणि चांगला प्रतिसाद आहे. लोक राष्ट्रवादीला मानणारे लोक भरपूर आहे.
मानणारा वर्ग, परंतु पुढे असे जे महापौर होऊन गेले त्यांच्या विरोधात लढत होती तुमची, कसं पाहता त्याकडे तुम्ही?
हो, मी सुरुवातीलाच तुम्हाला सांगितलं की मी सुद्धा राजकीय घराण्यातून आलेलो आहे. आमचे चुलते गेनबा भाऊराव आल्हाट ते मार्केट कमिटीला 10 वर्षे डायरेक्टर होते.
तोडीस उत्तर मिळणार
त्यांनी अनेक कार्यकर्ते घडवल्यात.
नक्कीच.
सरपंच असतील, उपसरपंच असतील, त्यांनी उपमहापौर केल्यात, नगरसेवक केल्यात. अगदी जे तुम्ही समोरचं नाव घेताय,
सामाजिक कार्याच्या माध्यमातून तुमचं देखील वर्चस्व राहिलंय, तुमची देखील पार्श्वभूमी चांगल्या पद्धतीने, मंदाताई आल्हाट असतील, इकडं धनंजय भाऊ आल्हाट असतील, त्या माध्यमातून तुम्हाला या ठिकाणी पाठबळ खूप मोठ्या प्रमाणात आहे. तळागाळापर्यंत तुम्ही सध्या पोहोचला आहात, त्याच्यामुळे तुम्ही या निवडणुकीच्या रिंगणात उतरलात खरं तर.
तुम्ही 2017 जर पाहिलं तर BJPचा वेगळा पॅनल होता, राष्ट्रवादीचा वेगळा पॅनल होता आणि शिवसेनेचा धनंजय भाऊंनी वेगळा पॅनल केला होता.
बरोबर, निश्चित
आता धनंजय भाऊंनी इकडं
निश्चित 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 ताकद वाढली निश्चितच.
राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला, त्याच्यामुळं ताकद वाढली ना.
खरं तसं बघायला गेलं तर आपण पाहिलं की सध्या DP आणि TP हा जो आरक्षणाचा जो मुद्दा होता, चऱ्होली गावातला चर्चेचा विषय होता. त्याच्यामध्ये अनेक जे काही सर्वसामान्य नागरिक आहेत, अनेक शेतकरी आहेत, त्यांची जागा त्या DP आणि TPच्या संदर्भात गेल्या होत्या. हा DP आणि TP आरक्षण कुणी टाकलं आणि या शेतकऱ्यांवरती कुणी लादलं, भाऊ काय वाटतं तुम्हाला?
आता 100% ज्यांचं सरकार आहे त्यांनी DP आणला, TP आणला, टाकायचा त्यांनी, परत सोडवायचा, त्याचा GR नाही, कत्तलखाना आणला,
मोशीतला कत्तलखाना बी त्यांनी जाणला,
आणला पण आणि सोडला म्हणतात तोंडी, पण GR नाही, जागेवर काही तशी परिस्थिती नाही अजून, काहीच नाही.
काहीच नाही, फक्त जनतेची दिशाभूल केली.
हां, जनतेची 100% दिशाभूल केलेली.
मतात परिवर्तन करण्यासाठी येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये त्यांनी असा हा डावपेच खेळला.
म्हणजे कसं लोकांना वेठीस धरलं आहे, दडपशाही, गुंडेशाही, की आम्ही काही पण करू शकतो, पण लोक घाबरत नाही. मतदानाच्या स्वरूपात लोक त्यांना उत्तर देणार 100%.
येणाऱ्या 15 तारखेला याचं निश्चित उत्तर मिळेल.
हो, येणाऱ्या 15 तारखेला सर्व राष्ट्रवादीमय वातावरण आहे आता आणि सर्व लोक घड्याळाला मतदान देऊन आमचा संपूर्ण पॅनल हा निश्चितपणे निवडून देणार आहे लोक.
खरं तर म्हणजे तसं जर बघायला गेलं तर राष्ट्रवादीचे अनेक काही जे नेते आहेत त्यांनी देखील राष्ट्रवादीतून जो राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी देत भाजपात पक्षप्रवेश केला आहे, अनेकांची गळचिपी झाली असं म्हणायचं तुम्हाला?
नाही नाही, त्यांनी का प्रवेश केला तो त्यांच्यापाशी, आमच्या ह्या मोशीमध्ये कोण नाही.
पण ते वर्षानुवर्ष तुमचे होते, तुम्हाला असं वाटतं ते देखील तुम्हाला मदत करतील निवडणुकीच्या काळात?
हां, ते कसं झालेलं आहे, ते मनाने इकडेच आहे.
हां,
आमच्या प्रभागाची घटना तुम्ही म्हणताय ना, प्रवेश केला, ते मनाने इकडे, ते शरीराने गेले. ते सांगितलं आम्हाला की जायच्या अगोदर आम्हाला गेलंच पाहिजे, आमच्यावर दडपशाही आहे म्हणून ते गेले.
निश्चित त्यांचाही पाठिंबा तुम्हाला असेल
हो, 100% असणार आहे ना. असं बळच नेऊन थोडं कोण हे होतं.
निश्चित. म्हणजे तसं बघायला गेलं तर म्हणजे लाखो करोडो रुपये खर्च करून आमदारांच्या खांद्याला खांदा लावून त्यांनी ज्यांनी कामकाज पाहिलं या प्रभागातून सध्या अनेक कार्यकर्ते असे इच्छुक होते, त्या कार्यकर्त्यांना डावललं गेलं. लाखो करोडो रुपये त्यांनी खर्च केला आहे. खरं तर त्यांना आता तिकिटे नाही आहेत. अपक्ष म्हणून त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला होता, परंतु त्यांनी अर्ज माघारी घेतलेत. काय वाटतं तेव्हा तुम्हाला, याचा देखील त्यांना फटका बसेल?
आम्ही सुरुवातीपासून त्या उमेदवारांना सांगत होतो, तुम्ही एका ठिकाणी कारण नसताना गर्दी केलेली, BJPत गेला म्हणजे तुम्ही 100% निवडून आला असं कोणी सांगितलं? असं काय नसतं, असं सांगत होतो त्यांना समजून. पण ज्यावेळेस त्यांचं तिकीट नाकारलं वगैरे मग त्यांच्या लक्षात आलं की आपली दिशाभूल झाली आणि आपला धोका झाला. आता ते रडतायत.
नक्कीच त्याचाही फायदा तुम्हाला होतो, ते बी नाराजी
मग नाराजी झालीच ना 100%. आज त्यांनी एवढं 5 वर्षापासून ते काम करतात, त्यांना शब्द मिळाले होते, निश्चितपणे त्यांना धोका मिळत झाला.
नाराज आहे 100%. निश्चित. तसं जर बघायला जर गेलं तर म्हणजे आपल्या प्रभागातले प्रश्न तसेच आहेत. महापौर ज्या ठिकाणी निवडून आले खरं तर त्या प्रभागामध्ये लक्ष देण्याची गरज होती, परंतु त्यांनी लक्ष कुठं दिलं, कुठल्या प्रभागात लक्ष दिलं आणि कुठल्या प्रभागाची कामं केली, काय वाटतं आणि किती प्रश्न बाकी आहेत?
प्रश्न भरपूर आहे ना. ट्रॅफिकचा प्रश्न आहे, आमची इथं कचरा डेपोचा प्रश्न आहे. तुम्हाला सांगतो, चरवलीला अजून एकही कुठलं सरकारी हॉस्पिटल नाही. प्रश्न तसेच आहे.
तसेच आहे. काय वाटतं मग जनता याचं उत्तर देईल नक्कीच त्यांना?
हो, जनता मतपेटीतून उत्तर देणार.
म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की म्हणजे असे सध्या आता चर्चा चालू आहेत की म्हणजे आम्ही आत्ता विजय झालो आहोत, पुढचे उमेदवार सगळे कमजोर आहेत, आम्ही सध्या तर आम्हाला लीड हवी आहे, अशा पद्धतीचं वक्तव्य केलं जातं आहे, अशा चर्चेला असं उधाण येत आहे. तुम्ही कसं पाहता या गोष्टीकडे?
मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं की 2017 नंतर निवडणुकीच झाली नाही आणि आज आमच्या लक्ष्मण शेठ सस्ते ते 2017ला निवडून आलेत. मग हा बालेकिल्ला संपूर्ण
हो, निश्चितच
त्यांचा पण आहे ना, मग असं थोडी कोण हे करू शकतं. त्यामुळं काळजी करण्यासारखं काय कारण नाही.
100% त्यांना तोडीस तोड उत्तर देणार येणार आहे.
हां, तो थोडीसर उत्तर देणार ना 100% आम्ही.
खरं तर तसं बघायला गेलं तर म्हणजे भारतीय जनता पार्टीमध्ये अनेकांना उमेदवारी मिळाली आहे, त्या उमेदवारीकडे कसं पाहता तुम्ही?
मी मग अशीच सांगितलं की त्यांना आम्ही सांगत होतो, तुम्ही तिथं गर्दी करू नका, BJPमध्ये गेलं म्हणजे असं काय निवडून येणं असं शक्यता नाही. पण ते म्हणायचे की नाही, तिथं दगड जरी उभा केला तरी 100% BJP निवडून येणार. तर असं काही नाही ना. आज मार्केटमध्ये आम्ही संपूर्ण प्रभागात फिरतो आहे घरोघरी, तर नागरिक म्हणतात की ते भ्रष्टाचारी आम्ही मत देणार नाही.
खरं तर तसं म्हणजे तर महापौरांचा बुरुज ढासळायला सुरुवात करणार तुम्ही येणाऱ्या काळामध्ये?
मी तेच सांगतोय, तुम्ही म्हणताय बुरुज, बुरुज नाही तिथं डासवाळाचा काय बुरुज त्यांचा कोणी सांगितलं तुम्हाला?
बुरुज नाहीच, तो राष्ट्रवादीच आहे,
बुरुज राष्ट्रवादीचा आहे. बुरुज हा आहेतच आहेच ना आमचा. तुम्ही सांगा ना, 2017 नंतर निवडणूक झालाच नाही, महापौरांचा नाहीच आहे बुरुज.
नक्कीच आहे, महापौरांचा नाही, महापौरांचा नाही,
कारण आता शिवसेना राष्ट्रवादी एकत्र आले, धनंजय भाऊ आलाट एकत्र आले, सगळे लक्ष्मण शेट्टी एकत्र आले.
निश्चित त्यांचा तो गैरसमज आहे, निश्चित त्यांचा गैरसमज आहे तो.
हो, 100% गैरसमज आहे. आम्ही तेच सांगत होतो.
येणाऱ्या काळात ह्या सगळ्या कामाची पोलखोल होणार, पोलखोल होणार आणि निश्चित जनता याचं उत्तर देईल मतदान स्वरूपी.
हो, पोरकोल होणार 100%. हो, जनता याचं उत्तर देईल. मी तुम्हाला 10 वेळा सांगतोय, संपूर्ण जनतेचा चांगला प्रतिसाद आहे.
चांगला उत्तर.
हां, संपूर्ण. आणि अजितदादांनी जे 2020 ते 25 वर्षात 1992पासून जो विकास केला आहे 2017 नंतर सगळं बिघडली का नाही, तर कर्जबाजारी झाली ना.
बरोबर, निश्चित निश्चित.
मग हे कळलं ना जनतेला आता.
निश्चित.
स्वतः अजितदादा उतरलेत ना आता याच्यात.
निश्चितच. खरं तर म्हणजे तसं बघायला गेलं तर pimpri chinchwad शहरामध्ये उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी देखील विशेष या ठिकाणी लक्ष घातलेलं सध्या पाहायला मिळून येते. त्यामुळे तसं बघायला गेलं तर आज pimpri chinchwad शहरातील bhosari विधानसभेतील प्रभाग क्रमांक 3 मधून सध्या आता प्रकाश शेठ आल्हाट आहेत, सध्या आता निवडणुकीच्या सामोरे जात आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून त्यांना उमेदवारी जी आहे ती निश्चित झाली. त्यामुळे साहजिकच ते सध्या आता महापौरांच्या विरोधात लढत आहेत. त्यामुळे महापौरांचा हा बुरुज ढासळण्यासाठी किंवा महापौरांचा बालेकिल्ला हा नाही आहे, हा राष्ट्रवादीचाच बालेकिल्ला आहे आणि तो बालेकिल्ला राहणार आणि त्याच माध्यमातून सगळी ही जनता 15 तारखेच्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये जनताच उत्तर देईल अशा प्रकारे जे वक्तव्य प्रकाश शेठ आल्हाट यांनी केलेलं सध्या पाहायला मिळून येते. अशाच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी नव महाराष्ट्र नेटवर्कला अपडेट राहा. नव महाराष्ट्र नेटवर्कसाठी विकास चौधरी, pimpri chinchwad, moshi.